जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज लोणंद येथे श्री काळभैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य काळभैरवनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या काळभैरवनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे लोणंद मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व वाळुंजकरांचा राजा गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 18मध्ये सुंदररित्या लढत पाहायला मिळाली. पण मित्रांनो, त्या लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व वाळुंजकरांच्या राजाने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या व राजाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता सेमीला देखील गाडी खूप सुंदररित्या पाहणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.